So hello everyone, welcome back to my channel. तर सर्व डन झाली आपली लावणं. लाईटिंग बघू शकता तुम्ही, पूर्ण लावली. इकडे इकडे पण लावले, इकडे मस्त असं झाडं वगैरे लावलं. तुळशी आली आणि सुकून जाईल, त्याच्यामुळे आता मी काही तुळस वगैरे लावणार नाही, कारण मी खूप वेळेस लावली तुळस, सॉरी तुळस, तर मग ते खराब व्हायली, त्याच्यामुळे उगाच कशाला पाप, त्याच्यामुळे लावणार नाही मी आता. तर पूर्ण अशी कशी वाटेल ते सांगायला ना, थोडं खाली करते. इथं हे लावलं, आकाशकंदील लावून बघू शकता तुम्ही. आणि हे जे माझ्या पाठीमागं बघायला तुम्ही, इथं मी डेकोरेशन करणार आहे. थोड्या गोष्टी मागवल्यात मी ऑनलाईन थोड्याफार, ते इथं पूर्ण डेकोरेट करणार आहे मी. आणि हे जी उरलेली थोडी लाईटिंग आहे ते तिथंच लावून टाकणार मी. आता लावते, नाहीतर पहिले पप्पाला लावा म्हणते. तर कशी वाटते आमची लाईटिंग नक्की सांगा कमेंटमध्ये. पूर्ण आता दिवाळीची तयारी फुल झाली झाली काय राहिली काय तर तुमच्याकडे दिवाळीचं काय चालू आहे काय नाही ते मला नक्की सांगा. आम-, माझ्या घरी तर खूप म्हणजे ना, तर पूर्ण दिवाळीचं छानपैकी असं घर सजवलंय, पूर्ण साफसफाई पण केली मी. आता उद्या ब्लॉग टाकणार आहे सकाळी, तर नक्की बघा आणि कसं वाटतं मला नक्की सांगा. पूर्ण काम झालं, काम म्हणजे सर्वच काय झालं आता, फक्त ओनली फॉर आता फटाकडे राहिले घ्यायचे आणि बस. आणि हे जे डेकोरेशन म्हणले ना ते ना थोडं म्हणजे उद्या करते, आता नाही करणार, उद्या करते. ते वरती माझा हात नाही पोहोचणार वरती, त्याच्यामुळे. तर पिल्लू पण झोपला आणि पिहू झोपली. नक्षीचे पप्पा मोबाईल बघायलेत, मी बसले गॅलरीमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ. लय भारी वाटायला एकदम. आमच्याच घरी लावली फक्त लाइटिंग, म्हणजे या पूर्ण बिल्डिंगमध्ये, आणि समोर एक लावली वाटतं पूर्ण बिल्डिंगमध्ये आमच्या. तर मी उद्यासाठी कारलं बनवणार आहे, त्याच्यामुळे आता याला मी कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे. याच्यामध्ये लिंबू आणि हळद टाकणार आहे. कुठे गेला? तर याच्यामध्ये लिंबू टाकून घेते पहिले मी. त्यानंतर थोडे हळद टाकते, म्हणजे कसं लिंबू आणि हे टाकलं ना हळद आणि थोडं मीठ, तर ते पूर्ण कडूपण निघून जाते त्याच्यामुळे. आणि त्याचं कपड्यामध्ये बांधून ठेवायचं त्याला उद्यापर्यंत.
कपड्यामध्ये टाकते आता आणि कपड्याला अशी गच्च गाठ मारून ठेवायची किंवा याच्यावर जवळ ठेवलं तरी पण चालतंय. पूर्ण ना जे कडू पाणी असते ना ते निघून जाते. हे बघा आताच एवढं निघायलं. तर याला आता ठेवते साईडला. मी बी झोपी जाते, मला पण लय झोप यायली, कारण सकाळीच लवकर उठले होते. दोन दिवसापासून लवकरच उठायले, लेकरं झोपी गेले, मी पण झोपी जाते. सो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. तर तुम्हाला म्हणले होते की मी काय शॉपिंग केली ते दाखवणार आहे. पिलू काय तर बघू शकता तुम्ही, एवढी सारी शॉपिंग केली. याच्यामध्ये आमच्या चौघांचे पण कपडे वगैरे आहेत याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवते मी एक एक करून. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, बिलकुल पण स्किप नका करू. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिले नक्षूचा दाखवते मी, नक्षूपासून स्टार्ट करूया. तर हा एक घेतला त्याला शर्ट ब्लॅकमध्ये, पण खाली पण हा एक घेतला ब्लॅकमध्ये, त्याला फुल आहे त्याचा स्लीव्स. त्यानंतर आहे हा हा वाला एक बॅगी पॅन्ट आहे ब्लॅकमध्ये. त्याचा बर्थडे पण आलाय, त्याच्यासाठी त्याला हा ड्रेस घेतलाय ब्लॅक आणि रेड कलर शर्ट, हे बघा. त्यानंतरच या पॅन्टवरचा आहे हा शर्ट, खूप सुंदर दिसणार आहे आता आमचं पिल्लू बर्थडेला. बघू शकता कसं दिसायला ते. तर याला ठेवते आता साईडला. आणि नंतर हे पण नक्षूच आहे, उडीमध्ये घेतला त्याला. हे बघा, हा छोटा होऊ लागला, मग याला आम्ही काल जाऊन थोडा मोठा घेतलाय, म्हणजे एक नंबर मोठा आणलाय, बघू शकता तुम्ही. आणि हा वाला पॅन्ट घेतला, ते पूर्ण असं फटेल फटेल घेतले त्याला, थोडा फॅन्सी, कारण ते जास्त जीन्स घालत नाही. गेल्या वर्षीच घेतला होता त्याला एक जीन्स पॅन्ट, त्यानंतर त्याला जीन्स घेतलीच नाही, मग या दिवाळीला घेतल्या त्याला. ठेवते साईडला. आणि आता बघू त्यानंतर पिहूचं बघूत आपण. हे बघा, एक असा सुंदर फ्रॉक घेतलं. हे पिलूच्या पप्पाची चॉईस आहे बरं, हे माझी चॉईस नाही, पिलूच्या पप्पाची चॉईस आहे. हा एक आहे त्याच्यामध्येच, आणि तिने एक घातलाय आणि दुसरा एक आहे ब्लॅक अँड व्हाईट. हे तिला डेली यूजसाठी घेतले फ्रॉक. हा एक आहे फ्रॉक आणि तिचा स्वेटर आहे हे. आता हिवाळा चालू झाला त्याच्यामुळे हे तिला घेतले स्वेटर. याच्या पहिलेचे घेतलं होतं पण तिला ते छोटं होऊ लागलं, त्याच्यानंतर ते आम्ही बदलून हे घेतले व्हाईटमध्ये, थोडं मोठं घेतले. आणि त्यानंतरचं आहे हे बघा, हे असं आहे डंगरीमध्ये आणि त्याच्यावरती आहे प्लाझो. <laughs> हे असं म्हणून आहे, बघू शकता तुम्ही. हे तिला ना सर्व डेली यूजसाठी घेतलेत, कारण ती जास्त मुलींचे ड्रेस घालत नाही, टी शर्ट आणि चड्डीच घालते आमच्या नक्षीसारखं, त्याच्यामुळे तिला घेतलेत आम्ही. हे पण पिहूचेच आहेत. हे एक चड्डी घेतली, त्यावर त्यावरती हे आहे ब्लॅक शर्ट. खूप भारी, याचा कपडा तर खूप सॉफ्ट आहे, हे बघू शकता तुम्ही जवळ. त्यानंतरचा हा वाला आहे, त्याला सुंदर असं पॉकेट पण दिले त्यांनी. हे बघू शकता तुम्ही, असं दिसायला हा पूर्ण सेट केल्यानंतर. आणि हा वाला काही हा याच्यामध्येच आहे, याच्यामध्येच आहे, फक्त कलर वेगळा आहे आणि थोडं डिझाईन आहे. हे बघा असं आहे ते पण कसा वाटायलेत मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि याच्यामध्ये आहेत आमच्या नक्षीचे तीन तीन कॅरबॅग त्याच्यानेच भरले. हा वाला एक पॅन्ट घेतला त्याला. इथं काय बटन वगैरे नाही, पूर्ण असं स्ट्रेचेबल आहे, म्हणजे काय बोलतो त्याला, इथं रबर सारखं आहे आणि खाली पण असं आहे जॉगरमध्ये. हा वाला एक घेतलाय आणि याच्यामध्येच आहे, हा सेम आहे पॅटर्न, फक्त कलर अलग आहे, कलर अलग आहे.
आणि हा वाला घेतला ब्लॅक शर्ट, हे याच्यावरतीच आहे कॉम्बिनेशन. हा पण फुलमध्येच आहे. चालू केलं. त्यानंतर दाखवते पिल्लूच्या पप्पाचा कोणते घेतले त्यांना. हे घेतलंय, हे घेतलंय पूर्ण स्ट्रेचेबल आहे आणि ब्लॅक आणि थोडा चॉकलेटीमध्ये कलर आहे हा. आणि हा पूर्ण ब्लॅक आहे. ब्लॅक खूप दिवस झाला घातला नाही, त्याच्यामुळे यांना आता ब्लॅक घेतलाय. हा वाला घेतलाय ब्लॅक. हे बघा, हे पूर्ण ना असं एकदम नरम आहे कपडा. त्यानंतरचा हा वाला आहे. हा पण कलर नव्हता त्यांना, म्हणून हा पण कलर घेतलाय आम्ही. ग्रीन मध्ये आहे पूर्ण, याला प्रिंट आहे बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर हा वाला एक आहे टी शर्ट, हे पण खूप भारी कपडा आहे याचा पण. आणि त्यानंतर हा वाला एक आहे, याला पण खूप प्रिंट आहे, व्हाईट आणि स्काय ब्लू मध्ये कलर आहे. पॅन्ट तर पॅन्ट काय नाही, ग्रे कलरचा आहे आणि एक ब्लॅक कलरचा आहे. ब्लॅक तर कशावर पण मॅचिंग होते. तर आता दाखवते माझा ड्रेस, मला किती ड्रेस घेतलेत काय नाही आणि कशामध्ये म्हणजे कोणत्या प्रिंटमध्ये घेतलेत हे तुम्हाला दाखवते मी. तर बघा तुम्ही, पूर्ण कॉटनमध्येच आहेत. आणि इकडे आमची पिहू दिदी बघा, हा एक तिचा फ्रॉक आहे, हा पण घेतलाय पिहूच्या पप्पाने. काय पाहिजे पिहू? हे घेते का? हे हे घे, हा घे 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 घे. हा एक आहे बघा, हे कॉलर मध्ये आहे पूर्ण, याच्यावरती ना असं स्टोन आहेत बारीक बारीक बारीक. हा एक आहे. आणि याच्यावरचं पॅन्ट
चल भांडी लावले की नाही झाडाला?
हा तुझ्यासाठी ठेवलेत, लावा जाऊ. पॅन्ट पूर्ण हेच आहे, प्लाझो मध्येच आहे सर्वांवरचे. पॅन्टचं काय नाही. आणि ओढणी पण आपली कॉटन मध्येच आहे. हे काय आहे बघा, पिंक आणि व्हाईट मध्ये, याला पण असे छोटे छोटे मोती आहेत. हे पण कॉलर म्हणजे व्ही आकार मध्ये आहे याचा गळा, हे बघू शकता. हे पण कॉटन मध्येच आहे, सर्व कॉटन मध्येच आहेत कपडे.
ते व्हाईट आहे की क्रीम कलर आहे वाटतंय ना?
Cream colour.
हम्म. हे बघा, हे एक आहे.
छान आहे तो कलर मला आवडला.
हे भारी कलर आहे, हे लय आवडला मला. आणि पिल्लूच्या पप्पाची चॉईस कोणती तुम्हाला दाखवते मी पुढे व्हिडिओमध्ये. हे एक आहे बघा, आणि याच्यावरचा हा आहे दुपट्टा. दुपट्टा तर लय स्मूथ आहे, हा बघा. आणि हा पण प्लाझोच आहे याच्यावरती. आणि हे बघा, पिल्लूच्या पप्पाची ही चॉईस आहे, कॉट सेट आहे. हा बघा, हे कलर बी नव्हता मला असा, तर मग यांनी म्हणले की हा कलर घे, तर मग घालून बघितलं तर छान वाटू लागला, मग हा घेतला. आणि हा आहे प्लाझो याच्यावरती. बघा, थोडं पुढून घ्या थोडा, मी घातल्यावर दाखवते तुम्हाला नक्कीच. हे नाही कार्टून. आणि हा वाला एक आहे स्काय ब्लू कलर मध्ये, असा पण कलर नव्हता मला. हा बघा,
तो विसरला की आता.
पावलं हे करायली.
म्हणा बापू या. म्हणा वाघाचा वाघ या.
आणि याच्यावर पण आहे प्लाझोच आहे. आणि हा वाला एक कॉट सेट. कॉट सेट माझ्याकडे नाही ते, त्याच्यामुळे मला दोन कॉट सेट घेतले पिल्लूच्या पप्पानी. आणि हा माझी चॉईस आहे बरं. हा बघा, पाठीमागं पूर्ण असं प्रिंटेड आहे, याला प्रिंट आहे, पूर्ण असं दोऱ्याचं काम केलेलं आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही. पॅन्ट वरती पण पूर्ण असं भरून आहे खालपर्यंत. हे पण प्लाझो मध्येच आहे, तुम्ही बघू शकता वरती. आणि कॅरी बॅग घ्यायची तिला. हा तर डिमार्ट मधून घेतला आम्ही, काल डिमार्ट मध्ये गेलो होतो त्याच्यामुळे हा छान वाटला म्हणून घेतला. गाईस, तर आमचे कपडे कसे वाटले तुम्हाला, कसे नाही? आम्ही जिथे घेतले ना तिथे एवढं भारी कलेक्शन आहे, लेकरांचं पण आणि आपल्या सरकांचं पण, मोठ्या माणसांचं, त्याच्यामुळे आम्ही तिथेच घेतले. मी दुसरीकडे घेणार होते पण म्हटलं तिथे छान वाटत आहे, मग तिथेच घेतले मी. तर व्हिडिओ बघा कसा वाटते ते नक्की सांगा मला. अरे बापले, अरे बापले.